नको गे नेसू सणाच्या दिनी, नको गे नेसू सणाच्या दिनी, ही माझ्या आईची पैठणी, ही माझ्या आईची पैठणी. नको गे नेसू सणाच्या दिनी, नको गे नेसू सणाच्या दिनी, ही माझ्या आईची पैठणी, ही माझ्या आईची पैठणी, ही माझ्या आईची पैठणी. हो फक्त एकदा घडी मोडली, हो फक्त एकदा घडी मोडली, त्यानंतर ना कधी काढली, त्यानंतर ना कधी काढली. आठवण तेवढी ठेवून गेली, आठवण तेवढी ठेवून गेली, टाकशील ग फाडूनी, ती माझ्या आईची पैठणी, ही माझ्या आईची पैठणी, ती माझ्या आईची पैठणी. हो शब्द फुटेना कंठ दाटला, शब्द फुटेना कंठ दाटला, विनू लागला भीमाची मुखला, विनू लागला भीमाची मुखला. वाहू लागल्या मने ग मजला, वाहू लागल्या मने ग मजला, पूर्वीच्या आठवणी, पूर्वीच्या आठवणी, माझ्या आईची पैठणी, ही माझ्या आईची पैठणी, ही माझ्या आईची पैठणी.
हो दुःख अंतरी अश्रू नयनी, दुःख अंतरी अश्रू नयनी, जिजाईच्या पाया पडुनी. दुःख अंतरी अश्रू नयनी, जिजाईच्या पाया पडुनी. ठाव फोडितो पदरा धरुनी, ठाव फोडितो पदरा धरुनी, दलित जनाचा धनी, साऱ्या दलित जनाचा धनी. ही माझ्या आईची पैठणी, ही माझ्या आईची पैठणी, ही माझ्या आईची पैठणी. हे घालू नको ग दागिने, हे घालू नको ग दागिने, हक्क तुझा त्यावरती नाही, हक्क तुझा त्यावरती नाही. जीव हा माझा व्याकुळ होई, जीव हा माझा व्याकुळ होई, नजरे पडता क्षणी, नजरे पडता क्षणी पैठणी, ही माझ्या आईची पैठणी, ही माझ्या आईची पैठणी, ही माझ्या आईची पैठणी. हो जिजाईने त्या क्षणाला, जिजाईने त्या क्षणाला जवळ घेतले भीमबाळाला, जवळ घेतले भीमबाळाला. बोल भिवारे बोल एकदा, बोल भिवारे बोल एकदा, नेसू नको पैठणी आईची, नेसू नको पैठणी, ही माझ्या आईची पैठणी, ती माझ्या आईची पैठणी, ही माझ्या आईची पैठणी.
नको गे नेसू सणाच्या दिनी, नको गे नेसू सणाच्या दिनी, ही माझ्या आईची पैठणी, ही माझ्या आईची पैठणी, ही माझ्या आईची पैठणी. जय भीम. शेअर करा, लाईक करा. माझं चैनल बुद्ध पाठ आहे, सबस्क्राईब करा.